लाल किल्ल्याजवळ झालेल्या स्फोट प्रकरणात तपास यंत्रणांना धक्कादायक माहिती मिळाली आहे. या प्रकरणातील मुख्य आरोपी डॉक्टर उमर मोहम्मद यांनी फरीदाबादमध्येच बॉम्ब बनवण्याची फॅक्टरी उभी केली होती. त्याचबरोबर दुसऱ्या गावात अमोनियम नायट्रेटचा मोठा साठा देखील ठेवण्यात आला होता, अशी माहिती सूत्रांकडून समोर आली आहे. सोमवारी संध्याकाळी सहा वाजून बावन्न मिनिटांना लाल किल्ला मेट्रो स्थानकाजवळ आत्मघातकी हल्ला झाला होता. या स्फोटात आत्तापर्यंत बारा जणांचा मृत्यू झाला असून चोवीस जण गंभीर जखमी आहेत. हा एक नियोजित दहशतवादी हल्ला असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. तपासात उघड झाले की फरीदाबादच्या दौस गावात उमर मोहम्मदने बॉम्ब बनवण्याची फॅक्टरी सुरू केली होती. खाली दुकानं आणि वरच्या मजल्यावर खोल्यांमध्ये बॉम्ब तयार केले जायचे. छापेमारी दरम्यान पोलिसांना तिथे टायमर, सर्किट आणि स्फोटकांचे साहित्य सापडले. याचबरोबर फतेहपूर तागा गावात अमोनियम नायट्रेट साठवण्यासाठी भाड्याने घर घेतले होते. जेव्हा बॉम्ब तयार करायचे असत तेव्हा तिथून साठा दौस गावात आणला जायचा. उमर मोहम्मद हा मूळचा जम्मू काश्मीरचा असून फरीदाबादमध्ये डॉक्टर म्हणून प्रॅक्टिस करत होता. मात्र त्याचवेळी तो बॉम्ब तयार करून मोठ्या घातपाती कारवायांची योजना आखत होता. त्याच्यासोबत डॉक्टर मुजम्मिल आणि डॉक्टर इरफान अशी दोन डॉक्टर मंडळी होती. तीस ऑक्टोबर रोजी जम्मू काश्मीर पोलिसांनी डॉक्टर मुजम्मिलला अटक केली होती. त्याच्या चौकशीतूनच डॉक्टर उमर हा या संपूर्ण कटाचा मास्टरमाइंड असल्याचं स्पष्ट झालं. पोलिसांनी फरीदाबादमधील दोन गावांवर छापेमारी केली असता तिथून स्फोटकं आणि मोठा अमोनियम नायट्रेटचा साठा सापडला. या तपासात सहारनपूरहून आदिल नावाचा आरोपी देखील पकडला गेला. तपासात हेही समोर आले आहे की या हल्ल्याचं षडयंत्र दोन हजार एकवीस पासून सुरू होतं. डॉक्टर उमर आणि त्याचे साथीदार देशात मोठा दहशतवादी हल्ला घडवण्याच्या तयारीत होते. पोलिसांच्या ताब्यात सध्या तीन डॉक्टर असून चौथा आरोपी अजून फरार आहे. त्याचा शोध सुरू आहे. या सर्व उघडकीनंतर delhi स्फोट प्रकरणातील तपास निर्णायक टप्प्यावर पोहोचला आहे. तपास यंत्रणांच्या मते या फॅक्टरीचा उलगडा झाल्यानंतर मोठा दहशतवादी कट रोखण्यात यश आले आहे.